भरुनी प्रपंचाचा घोटू, की जे देखताची देखतया दृष्टू, आनंद साम्राज्य पाटू बांधिजे जीवा. एवढ्या लाटेपणाचा उपाव आणू नाहीच म्हणे देव, हा सम्यक ज्ञानाचा राव उपाया माझी. ऐसे आत्मज्ञ जिज्ञासू जे होते तेही तोशिलेनी चित्ते, आदरे तया ज्ञानाते ओवाळिले जीवे. प्रस्तुत सेवेकरिता घेतलेली ओवी ज्ञानेश्वरीतील 16व्या अध्यायामधील, आणि या ओवीतून महाराज सांगतायत की भरोनी प्रपंचाचा घोटू, की जे देखताची देखतया दृष्टू, की प्रपंचाचा एकदा घोट घेतला की मग हा प्रपंच गिळून जर घेतला तर त्या प्रपंचाला पाहणाराच फक्त शिल्लक राहतो आणि तो पाहणारा जो आहे तो जीव आहे आणि तो मग आनंद साम्राज्याच्या पदावर बसल्या जातो. अशा प्रकारचं ज्ञानेश्वर महाराज म्हणते की जीव हा आनंद स्वरूपच आहे, त्याचं स्वरूप आनंद आहे, सत आहे, ज्ञान स्वरूप आहे, तो जाणणारा आहे. पण जीवाला जीव म्हणलं की त्याला अविद्या सहित चैतन्य म्हणजे जीव, की अविद्येमुळं त्याला जसं आहे तसं आपलं स्वरूप कळत नाही. वास्तविक पाहता ते जीव शिव म्हणजे ईश्वर, ईश्वर माया उपाधी घेऊन झाला आणि जीव मायेचीच असणारी एक अविद्यारूपी मायेचीच अविद्या, आणि ती अविद्या जीवाला मिळाल्यामुळं ती उपाधी, त्या उपाधीनं जीव बंधनात अडकला. कारण जीवाच्या ठिकाणी अज्ञान झालं. कशाचं? तर स्वस्वरूपाचं अज्ञान झालं. त्याला माझं स्वरूप काय हे लक्षात येत नाही, म्हणून जीव शरीराला मी म्हणतो, कारण अंतःकरणाचे धर्म आपल्या अंगावर घेतो आणि त्याला सहजच आपलं स्वतःचा विसर पडतो आणि मग त्या अंतःकरणाच्या त्या मनाच्या संगतीत राहून तो मनाचे धर्म म्हणजे अंतःकरणाचे धर्म आपल्या अंगावर घेतो आणि मग ते धर्म अंगावर घेतल्यामुळं त्याला आपलं स्वरूप काय आणि त्या मनाचं स्वरूप काय हे काही कळत नाही. कशामुळं कळत नाही? तर यालाच म्हणायचं अविद्या, यालाच म्हणायचं अज्ञान. न कळणं म्हणजेच अविद्या.
अविद्या.
आता हे का कळत नाही, तर हे जशाच तसं कळणं हे सत्वगुण जर वाढला तर कळत असतं आणि रजोगुण आणि तमोगुणानं मात्र जसं आहे तसं कळत नाही. कारण हे जग तीन गुणाचं आहे, हे सगळं विश्व तीन गुणाचं आहे. त्याच्यातलं हा देह हा सुद्धा कसा आहे मग तीन गुणाचाच आहे, सगळं तीन गुणाचंच आहे. याच्यात तीन गुणापासून झालेलं आहे. पंचभूताचं जरी असलं, पंचभूताचं आहेच, पण तीन गुणाचं सुद्धा आहे. आणि मग ते तीन गुण ह्या त्रिगुणात्मक हे विश्व, ही सृष्टी तीन गुणाची.
हं.
मग इथं तिन्ही गुण आहेत, तीन गुण आहेत.
हं.
पण आता ज्या गुणाची जास्त मज्जाव झाला, जो गुण ज्याच्यात वाढला त्या गुणाची तिथं सत्ता असते आणि त्याच्या त्याच्या गुणाप्रमाणे तिथं कळणं असतं, तिथं जीवाचं नांदणं असतं.
हं. हं.
की जसा जसा गुण वाढत, जो गुण जसा वाढत, तिन्ही गुण असते. पण जसं आपण शेतीत पेरतो आणि पेरल्याच्या नंतर आपल्याला धनच वाढवायचं असतं, पण एखाद्याच्या शेतात तण वाढतं, धन कमी होतं.
हं. बरोबर. हं.
आणि एकदा तण वाढलं की ते धनाला वर येऊ देत नाही.
नाही.
आणि धनाचं तसंच आहे, आपण जर एखाद्या वेळेस धन लवकर पेरलं,
हं.
धन लवकर पेरून उगवलं, मग तण उगवलं की धन एकदा उठलं की तणाला सुद्धा वर येऊ देत नाही. मग धन जर उठलं तर तणाला वर येऊ देत नाही.
हं.
आपल्याला धनाचीच गरज असते.
हं.
तण दबलं, आता सोयाबीन पेरल्या का नाही, आता बऱ्याच जणांनी औषधं मारली, काही नाही मारली, पण ज्याचं सोयाबीन मोठालं झालं का त्याचं धन आता म्हणले जे काय गवत उगवलेलं असेल ते सोयाबीन आता त्याला वर येऊ देत नाही.
नाही का. हं. नाही.
म्हणजे आता धनाची ताकद झाली की ते तणाला वर येऊ देत नाही, तणाची ज्यावेळेस ताकद झाली ते धनाला वर येऊ देत नाही.
नाही.
तसंच इथं सत्वगुणाची जर सत्वगुण वाढला की रजोगुणाचं तमोगुणाचं काही चलू देत नाही.
हं. नाही.
पण तमोगुण किंवा रजोगुण जर वाढला तर मग सत्वगुणाचं काही चलत नाही.
नाही.
आणि म्हणून तिथं सहजच तमोगुण रजोगुण जर वाढला, तमोगुण जर वाढला तर तो पाप अधर्म करायला लागतो, चोऱ्या करायला लागन, खोटं बोलायला लागन. म्हणून तुकाराम महाराज म्हणते, तुका म्हणे जन केले प्रकाराचे तीन तीन प्रकारचे लोक आहेत.
3. हां. बरोबर.
किती प्रकारचे?
3 प्रकार.
तीन प्रकारचे. कोणी सत्वगुणी, कोणी रजोगुणी, कोणी तमोगुणी.
तमोगुण.
म्हणजे तीन प्रकारचे असल्यामुळं मग सात्विक माणसं जे आहेत ते आपल्याला सहजच ओळखू येते. किंवा त्याला चिंतनाचा नाद आहे, नामस्मरणाचा नाद आहे, भक्तीचा नाद आहे, ते कधी कथा कीर्तनाला जाते, बोलले तरी बी देवाविषयीच बोलते, कशी काय झाली पंढरपूरची वारी, काय मजा होती, काय आनंद होता, याच्याशिवाय बोलणारच नाही.
हं. हं. हं.
जे रजोगुण आहेत का ते फक्त कशाविषयी बोलणार, व्यवहाराविषयी बोलणार, की कशात कमाई आहे, रात्रंदिवस कोणी शेतकरी जरी असला तर तो कोणतं औषध फवारावा, कोणतं बी चांगलं आहे याचीच चर्चा करीन, उत्पन्न कोणत्यात जास्त होईल, कोणतं क्वालिटीचं जरी समजा ऊस लावायचा तर बेणं, केळी लावायचं तर बेणं कोणतं आणायचं, हे त्याच्या व्यावहारिक गोष्टी चालत्या.
ज्ञानाविषयी, हां. हं. हं. जास्त कुठून भेटणार? हं. हं.
कशाच्या व्यावहारिक किंवा रजोगुणात दुसरं आहे की काही पुण्य करणारे असते, यज्ञाधिक कर्म करणारे, दानधर्म करणारे, म्हणजे देवाचे भजन न करता पण नुसतं पुण्य करणारे, पंक्ती करावा किंवा पुण्य होईल अशा काही गोष्टी करावा, त्याला पुण्य करून स्वर्गाला जाण्याची इच्छा असते, मग त्याला ते बी रजोगुणीचे, त्याला सुद्धा काय करावं वाटतं, पुण्य करावं वाटतं.
रजोगुणा. हं. करावं वाटतं. हं. बरं. हं. हं.
आणि काही व्यवहारातले, ते व्यवहारातले रजोगुणी रात्रंदिवस झोपत नाहीत, रात्रंदिवस खटपट चालूच असते,
हं. करण्याचा प्रकार.
खटपट चालू असते. कशासाठी पण, फक्त काहीतरी प्रपंचातलं मिळविण्यासाठी. हे रजोगुणी. आणि तमोगुणी म्हणलं की तमोगुणी पापाशिवाय त्याला दुसरं काही आवडत नाही.
नाही.
त्याला चोरी करायला आवडन, खोटं बोलायला आवडन, कोणाचं काही निंदा नारस्ती टवाळकी काहीतरी करायला आवडन, तो तमोगुणी.
आवडेल. तमोगुण.
आणि सत्वगुणी तो भजन केल्याशिवाय राहत नाही, ज्याचा सत्वगुण वाढला.
हं.
मग आता आपल्याला तीन प्रकारचे लोक आपल्याला कळत नाहीत का, ओळखू येत नाहीत का?
हं.
सहजच बोलण्यातून चालण्यातून अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी धरिता हे परी धरवेना. आतमध्ये काय हे आपल्या बोलण्यातूनच बाहेर पडतं, सांगायची गरज नाही कोण कसं आहे.
हं.
त्याच्या सहज बोलण्यातून, त्याच्या वागण्यातून आपल्याला तो व्यक्ती कसा आहे हे कशातून कळतं? त्याची काय परीक्षा घ्यायची गरज आहे का?
हं.
आपण जरासं थोडंसं नीट पाहिजे, आपल्याला कळालं पाहिजे, आहे का नाही? तुकाराम महाराज म्हणते ना की भक्ताचा महिमा भक्तची जाणत, दुर्लभ या गती आणि काशी. भक्त जर कळायचा असेल तर भक्तच व्हावं लागतं, त्याच्याशिवाय भक्ताचा महिमा कळणार नाही.
हं. नाही.
तुका म्हणे अंगी व्हावे ते आपण तरीच महिमान कळू येते. पण जसं संत संगतीत थोडा काळ जरी राहिलेला असलो आणि संत संगती झाली तर त्याचं मन परिवर्तन होतं आणि त्याला सहज कळतं.
कळू येते.
मग की तीन प्रकारचे लोक येतात, तीन प्रकारचे लोक कसे असतील सहज त्याच्या बोलण्यातून ओळखू येते.
म्हणून माणसं तपासायची एवढी काय म्हणजे अशी काही मशीन बिशीन लावायची गरज नाही, कारण ती नार्को टेस्ट करायची काही गरज नाही, इथूनच करता येते.
सहज गरज नाही.
मग ते त्याच्या आतमध्ये काय आहे ते सहजच व्यक्त करतो, ते काय सांगायची गरज नाही.
हां. नाही.
म्हणून तीन प्रकारचे लोक असतात. आणि म्हणून सत्वगुण जर वाढला तर तो सत्वगुणाने परमार्थ करू शकतो. म्हणून सत्वगुणानच आपल्याला भगवंताची भक्ती घडते, त्या भक्तीतूनच आपल्याला पुढे भक्तीने धरिले हाती मागे ज्ञान वैराग्य धर्म येती.
मागे ज्ञान वैराग्य येत.
म्हणून आपली भक्ती जर वाढली, सत्वगुण वाढला की भक्ती वाढत असते, भक्ती वाढली की ज्ञान होत असतं, ज्ञान सहज होत असतं. ज्ञान भक्तीच्या पोटी जन्माला येत असतं. त्याच्या अगोदर आपल्याला भक्ती झाली पाहिजे, भक्ती घडली पाहिजे. मग भक्ती घडली पाहिजे तर ती भक्ती कशी घडली पाहिजे? तर भक्ती निर्दोष भक्ती घडली पाहिजे. भक्त तर सगळेच आहेत, नाही तर असं थोडंच आहे. देखे मनुष्य जात सकळ हे तो स्वभावता भजनशील.
सकळ स्वभाव भजनाशिवाय.
सगळे पाहिलं तर भक्ती करायला सगळेच निघलेले आहेत.
हम्म.
असं नाही, आपल्याला पाहायला जर गेलं तर भक्तीचा रंग जर पाहायला गेलं तर मग भक्तीत म्हणलं तर भरपूर सगळे जिकडं तिकडं पाहावा भक्तच दिसते. पण कोणाला वाटत नाही मी भाविक व्हावा, मी भक्त व्हावा, सगळ्याला वाटतं.
हम्म.
पण सगळ्याला वाटतं, पण संसार बी सुटू नये असं सगळ्याला वाटतं. आणि मग आता भक्त कसे?
ते पण
इथं तुकाराम महाराज सांगतेत की भक्तीत चार प्रकारचे दोष असते आणि ती चार प्रकारचे दोष टाळून झालेली भक्ती, ती भक्ती भगवंतापर्यंत घेऊन जात असते.
हम्म.
चार प्रकारचे भक्तीत कोणते कोणते दोष आहेत? तर एक सकामता, पहिला दोष कोणता आहे?
सकाम.
सकामता. त्याच्यानंतर दांभिकता, त्याच्यानंतर पाप सहकृत भक्ती आणि त्याच्यानंतर व्याभिचारी भक्ती. अशा प्रकारचे चार हे भक्तीतले दोष. तर हे चार दोष काढून जर भक्ती होत असली तर मग तो भक्त खरा, तो देवाला आवडतो.
आवडतो.
देवतया जवळी असे पाप नाशे तरुषणे, असा त्याचा अधिकार होतो. मग सकामता, भक्ती करीत असताना आपल्यात सकामता नावाचा दोष आहे का, हा आपल्याला लक्षात आला पाहिजे.
हम्म.
हा सगळ्यात मोठा दोष आहे. सकामता नावाचा दोष सगळ्यात मोठा आहे. सकामता म्हणजे आपण जी भक्ती करतो तर ही भक्ती देवाकरताच करतो का,
हम्म. हम्म.
देवाकरताच करीत असला तर तो निष्काम भक्त. तो कसा?
निष्काम.
आणि निष्काम देवाला आवडतो. निष्काम भक्त देवाला आवडतो, सकाम भक्त चालत नाही.
देवाला आवड.
मग कोणी भक्ती करतं, सकाम भक्त पुण्य करीत असला तर स्वर्गाला जाण्याची इच्छा धरून पुण्य करतो, सकाम भक्त आहे.
हम्म.
स्वर्गाला जाईल पण मुक्त होणार नाही, देवाची भेट होणार नाही.
नाही. नाही.
सकाम भक्त. सकाम भक्त आपणही आता बघ, बरेच जण महाराज लोक कुठं कीर्तनाला गेले तर कीर्तन देवासाठी करावा का पैशासाठी करावा? देवासाठी. जर पैशासाठी करीत असेल तर तो सकाम झाला का कसा झाला?
मग सकाम.
ती भक्ती त्याची सकाम झाली. मग सकाम भक्ती म्हणल्यावर मग पैसे हे त्याचं फळ आहे तिथंच,
हम्म.
त्याला नक्कीच फल मिळालं ना तिथं, की तू कशासाठी कीर्तन केलं बाबा?
फळ मिळालं. पैसे
पैशासाठी. मग पैशासाठी केलं तर पैसे भेटले, फळ भेटलं का नाही त्याचं?
संपलं. फळ भेटलं.
पण आता पुढचं फळ भेटन का?
नाही.
दोन दोन फळं कसं काय भेटतील? एकच भेटन ना, एकच.
एकच.
तुम्ही ज्या इच्छेनं केलं, तुमच्या जी अंतःकरणातली इच्छा आहे, कीर्तनाला का गेला? अंतःकरणातून ठरूनच गेला का नाही?
हम्म. ठरूनच गेलं.
अंतःकरणातून ठरूनच गेला.
हम्म. इतके घ्यायचेच.
आता जेव्हा एखाद्या दिवस सहज आता कोणाला टोचण्यासारखं नाही, पण की महाराजाच्या सेवेला जर यायचं ना तर वेळेवर येत नाहीत माणसं. सकाळी जर लवकर यावं का नाही, 8 वाजता 9 वाजता, लय किती जरी आवरलं तिथं नाही, नाही नाही मग टाईमच नाही, मला गाडीच लागत नाही, उशीरच, काहीतरी बहाणे सांगून 11 वाजता 12 वाजता यायचं. आणि तेच महाराज कीर्तनाला जाते तेव्हा काहून 9ला कीर्तन असतं तर 10ला काहून जात नाही तिथं?
हम्म.
किती वाजता जातो?
8:30.
5ला. ते म्हणते महाराज जेवायलाच या,
हम्म.
हे जेवायलाच हजर तिथं.
हम्म.
कीर्तनाला कोण उशीर होत नाही तिथं. पैसे काय असते?
फळ येते.
पैसे, मान सन्मान हे सगळं तिथं आहे.
हम्म.
पण ही सकामता आहे, लक्षात आलं पाहिजे.
हम्म.
हे काय आहे?
सकाम.
सकामता आहे. सकामता ठेवून किती जरी भक्ती केली ती देवाला अजिबात आवडत नाही. लोकायला आवडल, तुमची तुम्हाला आवडल, लोकाला आवडल, पण भक्ती अशी करावा देवाला आवडली पाहिजे, संताला आवडली पाहिजे.
हम्म. बरं.
लोकाला आवडावं म्हणून नाही करायची. लोक तर काय पूजा करायला तयार आहेत आणि खेटर बी हाणायला तयार आहेत, म्हणून लोकांसाठी नाही करायची, आपल्यासाठी करा.
हम्म.
एक तर आपल्या उद्धारासाठी, किंवा आपण जे करतो ही सेवा भगवंतासाठी झाली पाहिजे, ही संतासाठी झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
ती सेवा संताला आवडली पाहिजे, ती सेवा देवाला आवडली पाहिजे, कोणालाही आवडून नाही.
आणि म्हणून संत शहाणे आहेत, देव शहाणा आहे, त्याला कळतं काय.
हम्म.
लोकाला आवडल्यावर लोक कशाला भुलतेत, लोक मूर्ख आहेत, मग लोक कशाला बी म्हणजे भुलतेत, म्हणून लोकाला जसं आहे तसं खरं कळत नाही.
हम्म.
आणि म्हणून लोक ढोंगी साधू जरी असले तर त्याला सुद्धा भुलतेत. मग काहून भुलतेत, कळत नाही म्हणून.
बोलतो. कळत नाही मग अज्ञानामुळे.
शहाणे असल्यावर भुलतेन का?
नाही.
ते अज्ञानीच असतात बिचारे, म्हणून कळत नाही, म्हणून ते कोणालाही भुलतेत, कशालाही भुलतेत.
हम्म. बरं.
देव कशाला भुलत नाही, संत कशाला भुलत नाही.
बोलत नाही.
संत आणि म्हणून सेवा करताना कशी असली पाहिजे, निष्काम असली पाहिजे, त्याच्यात सकामता, कोणत्याही प्रकारचा संशय, कोणत्याही प्रकारची इच्छा न करता.
हम्म.
देवाची चाडी आळवावे देवा, तोच देह भावा पाडोनिया.
हम्म.
भक्ती करायची तर देवा करताच करायची. भक्तीचा एकमेव उद्देश आहे, भक्ती करायची तर देवा करताच करायची.
देवाचं.
माया पोराचं दुखणं बायकोची खरूज राहू देण्यामुळं नाही करायची.
हम्म.
कोणतीच प्रकारची इच्छा त्या भक्तीत नसली पाहिजे.
हम्म. त्याची थोर भक्ती आवड.
आणि म्हणून देवासाठीच केली जाते ती भक्ती निष्काम. आणि हा निष्कामता दोष नसला पाहिजे. कोणतीही भक्ती करताना भक्तीत कोणतीच काय नसली पाहिजे, इच्छा नसली पाहिजे.
इच्छा नसली पाहिजे, निष्काम
अशी निर्दोष भक्ती, अशी काय निर्दोष भक्ती, सकामतेचा दोष नसला पाहिजे.
पाहिजे.
दुसरा दोष सांगितला की सकामत्याच्या नंतर ती एक पाप सहकृत भक्ती, व्याभिचारी भक्ती. आणि आणखीन एक कोणती सांगितली होती की अशा प्रकारचे तीन दोष आहेत. व्याभिचार म्हणजे अनेक देवताला तो कुठेही बसतो, कुठं काय कोण कुठं जातो. आता वारीचा दिवस आला की वारीला जातो, एखाद्या वेळेस दुसरी काही एखादी दुसरीकडे काही निघली वारी तर तिकडं जातो, कुठंही जातो, कोणत्या बी देवताला भजतो, कुठंही बसतो. म्हणजे ते असे भक्त आहेत काही, ते अज्ञानीच असतात, म्हणून ते कोणत्या देवाला भजतात, कुठंही बसतो.
हम्म.
शेंदरी हेंदरी दैवते तो न पूजिती भूती घेते.
हम्म. तयार.
मग अशा प्रकारची ती व्याभिचारी भक्ती होती की आपला जो खरा देव आहे, परमात्मा आहे, तो त्याला कळत नाही आणि म्हणून तो कशाच्याही नादी लागतो.
हम्म.
आणि भक्ती करीत असताना पाप सहकृत भक्ती म्हणजे देवपूजा करतो आणि देवपूजा करता करताच घरातल्याला शादी देतो.
हम्म.
माझी उदबत्त्याची पेटी कुठं ठेवली, दिवा कुठं ठेवला, फुलं काऊन नाही आणले.
हम्म.
भक्ती करा, पूजा करायला लागला आणि दुसऱ्याला दोष बी द्यायला लागला. किंवा एखाद्या दिवस पूजा करतो पण शेजाऱ्याने धुरा कोरला म्हणून तो ध्यानात येतो की त्याच निंदा करीत बसतो पूजा करता करता, आहे का नाही?
हम्म. हम्म.
पाप स्वरूप भक्ती, भक्ती करतो पण त्याच्यात पाप बी मिश्रित आहे. आता ही भक्ती म्हणजे भक्तीतला दोष.
हम्म. हम्म. अज्ञान रहित अज्ञानासून.
हा, अशा प्रकारचे हे दोष, पण त्याच्यातला मुख्य दोष जो आहे तर तो सकामता नावाचा दोष आहे. मग आपण भक्ती करीत असताना आपण देवासाठीच करतो का लोकाला दाखवण्यासाठी करतो? एक दांभिक भक्ती सांगितली.
हम्म.
दुसरी कोणती?
हम्म.
सकामतेच्या नंतर दुसरा नंबर दांभिकतेचा लागतो. दांभिकता, दांभिकता म्हणजे लोकाला दाखवण्याकरता, लोकांनी मला मानावा, लोकांनी माझी वाहवा करावा, याच्यासाठीच मी कसा सांगतो, लोकांनी माझी चर्चा केली पाहिजे, वर्णन केलं पाहिजे, वा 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 तुम्ही म्हणजे काय.
हम्म. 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 बरोबर.
आता हे लोकाला आवडण्यासाठी नसतं. भक्ती करायची कशासाठी? लोकांसाठी नसती. सहज असतं, आपण बी नीट भक्ती करावा आणि इतराला कोणाला होत असली तर त्याला सांगावं, त्यांनी केली तर ठीकच आहे, करू नाही तर न करू, पण जे आपल्या आतमध्ये जे आहे ते आपण बाहेर प्रगट केलं पाहिजे.
सांग.
पण काही काहीला लोकाच्या म्हणजे मानाची दंभात, म्हणजे त्याच्या ठिकाणी दंभ असतो, त्याला मान आवडतो, मान आवडतो, पूजा केलेली आवडते, सन्मान केलेला आवडतो.
हम्म.
आणि भक्तीत हे नसलं पाहिजे. भक्तीत जर हे जर सन्मान आवडत असला तुम्हाला, नाही मग लोक सन्मान करतात त्याचं काय करावं?
हम्म.
लोक सन्मान करीत असले तर लोक सन्मान करीतच असतात, पण इतका सन्मान आता आपण पाहतो, कारण आपण संताकडे पाहून तरी शिकलं पाहिजे.
हम्म.
प्रत्यक्ष साधू संताकडे प्रत्यक्षात त्याच्या संगतीत का राहायचं, तर त्या ह्याच्याकडे पाहून तसं होता येतं.
शिकला ऐकलं.
ते जर नसले तर आपल्याला तसं पाहून कसं होता येईल?
हम्म.
नाही तर संत काही काही जण म्हणतात की बाबा हेच संत, म्हणजे आताच्या काळात संतच नाहीत, मग हे ग्रंथच संत आहे.
हम्म.
अरे बाबा ग्रंथ संत आहेत हे कोण नाही म्हणलं. आता साक्षात इथं ज्ञानेश्वर महाराज आहेत, ज्ञानेश्वरी म्हणून. पण ज्ञानेश्वरीची ओवी जर आपल्याला वाचून जर नाही कळाली तर मग कोणाकडून ऐकायची, कोणाकडून शिकायची?
हम्म. योग्य अर्थ.
मग कोणीतरी इथं स्थित संत आता इथं असल्याशिवाय ते सांगतील का? ते इथं आहेत का नाहीत? आहेत, पण तुम्ही त्याला मानित नाही.
हम्म.
काय होतं, मानित नाहीत, त्याच्याकडे पाहत नाहीत.
मानित नाही. हम्म.
त्याच्याकडे पाहत नाहीत म्हणजे पाहत नाहीत म्हणजे कसं पाहिलं पाहिजे, तर कसं पाहिलं पाहिजे तर ते साक्षात म्हणजे त्याचं वर्तन कसं आहे, ते आपल्या जीवनात काय करतात हे आपल्याला जवळ राहून पाहता येतं का नाही.
हम्म.
आणि मग जवळ राहून पाहिलं आपल्याला तसं होता येईल का नाही,
हम्म.
होता येईल ते आपल्याला. मग संत संगती काऊन म्हणाली, संत संगती देई सदा अखंड जया तुझी कृती मज दे तयाची संगती मग मी कमळापती तुझबा नामी कंटाळा, की मला दुसरं काही देऊ नको द्यावा, फक्त संत संगती दे.
हम्म. तयाची संगती मग मी कमळा. हम्म.
संत संगती दे म्हणजे संताच्या संगतीत राहून परमार्थ केला पाहिजे. संताच्या संगतीत राहून परमार्थ केला पाहिजे.
संगतीत
संताच्या संगतीत केलेला परमार्थ संत काय सहज बोलणे हाची उपदेश, सायास करून शिकवी.
शिकवी.
सहज बोलण्यातून ते आपल्याला शिकवतात, नुसतं शिकवतातच नाही तर तेच व्रतन आपल्याला प्रत्यक्ष पाहायला भेटतं.
हम्म. हम्म.
काय भेटतं? पाहायला भेटतं.
पाहायला.
पण आपल्यातून त्याच्यात किती फरक आहे आपण पाहिलं पाहिजे ना, ते किती पुढे आहेत आणि आपण किती मागे आहेत. मग त्याच्या बरोबरीनं जाता आलं पाहिजे.
बस.
निदान इच्छा तर ठेवा, इच्छा तर ठेवा की हा एखादा चांगला बाप आहे व्यावहारिक आणि त्याचा मुलगाही तसाच व्यावहारिक निघाला तर लोक म्हणतात पहा पोरग बी बापाच्या पायावर पाय देऊन हो म्हणजे असं म्हणते बापासारखंच निघलं बा.
हम्म. तिकडे जाता आलं पाहिजे. हम्म. उभा आहे. हम्म.
मग तसं संताच्या संगतीत आपण एक संताकडे पाहून संतासारखं होण्याची प्रयत्न केले पाहिजे का नाही, इच्छा केली पाहिजे का नाही की त्याच्या पाया पाय देऊन आपण बी तसंच.
हम्म.
मग भक्ती करायची तर भक्ती कशी करायची, तर भक्ती करताना भक्तीतले दोष टाळून भक्ती झाली पाहिजे, निर्दोष भक्ती झाली पाहिजे.
राहिलं. हम्म.
तुकाराम महाराजांचा अभंग आहे की काय ते की पवित्र ती सोवळी, काय पवित्र सोवळी तीच एक भूमंडळी, की ते पवित्र आहेत आणि सोवळे आहेत. पवित्र येत सोवळे, पवित्र सोवळी तीच एक भूमंडळी, ज्याचा आवडता देव, ज्याला देव आवडतो ते पवित्र आहेत, सोवळे आहेत.
हम्म.
पवित्र देव पवित्र आहे, ते पवित्र येतं आणि ते इतरालाही पवित्र करते, पवित्र करते. पण 16 शब्दाचा अर्थ तिथं 16 काऊन घातला की 16 म्हणलं की 16 म्हणलं की 16 म्हणलं की म्हणजे आता आपण देह घेऊन आलेलो इथे, देह घेऊन आलो तर देहात राहून कोणत्याही प्रकारचा मळ अंगाला न लागू देता, अहंतेचा ममतेचा हा जो मळ आहे हा अंतःकरणात लागलेला असतो, म्हणून हा मळही त्याच्या ठिकाणी नसतो कोणत्याच प्रकारचा.
हम्म. दाम.
म्हणून ते सोवळे असतात. ते कसे असतात?
हम्म.
सोवळे असतात. मग तसं सोवळं आपण बी नेसावं.
हम्म.
आपल्याला लाल नाही तर ते पिवळं नेसावं वाटतं.
हम्म.
त्या लाल आणि पिवळ्या सोवळ्यात काय नाही, अंतःकरणात सोवळा झाला पाहिजे. अंतःकरणात कसा झाला पाहिजे? निर्मळ झाला पाहिजे. आणि निर्मळ होतो तो त्याच्याकडे पाहून होतो, त्याच्याकडं पाहून होतो.
हम्म.
म्हणून संताची संगती का करायची? तर संताच्या संगतीत राहिलं की तसं पाहून होता येतं. पण पाहूनही जर लबाडपणा जर करायचा असला मांजरीसारखा, आहे का नाही, चोरून दूध प्यास, तसं संतापुढं लबाडपणा जमत.
हम्म. डोळे झाकून, डोळे झाकून करती पाप.
हां, आम्ही लावून या राखण, डोळे झाकून करती पाप.
डोळे झाकून करती पाप.
तसं आपल्या मनात कोणत्याही प्रकारचा म्हणजे संताविषयी तरी कमीत कमी संताच्या संगतीत मोकळ्या मनानं असं सहज की कोणत्याही प्रकारचं चोरून न ठेवता, काही चोरून न ठेवता आपलं वागणं त्याच्यापाशी प्रगट असलं पाहिजे, जसं आहे तसं निर्मळ.
हम्म.
कारण निर्दोष जर वागलं तर ते त्याला आवडतं, आणि निर्दोष जर नाही वागलं तर मग ती लबाडी एक दिवस ना एक दिवस उघडी पडतच असती.
पडत.
नाही नाही संताला हे कळतच असतं सगळं.
हम्म.
हे काय देवतेची संत, संततेची देव, निमित्त त्या प्रतिमा.
लपत नसत.
संत म्हणजे देवच असतात साक्षात, चालते बोलते, चालतं बोलतं ब्रह्म आहे.
हम्म. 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 उघडे ब्रह्म.
त्याला कळत नाही असं नाही, सगळं कळतं. आपली थोडीही चोरी जरी झाली तर ही त्याला लक्षात येते.
येतच.
म्हणून निर्मळ वागलं पाहिजे. निर्मळ वागणं म्हणजे त्याला निर्दोष म्हणजे काय म्हणते, निर्दोष.
निर्दोष.
अशी निर्दोष भक्ती जर झाली तर ती भक्ती देवाला आवडते, आणि ती भक्ती सत्वगुणानं होती. सत्वगुण वाढला पाहिजे. सत्वगुण जर वाढला तर त्या सत्वगुणाने, सत्वगुण कशाने वाढतो? भगवंताचं अखंड नामस्मरण करा, सतत नामस्मरण करा. सततम कीर्तयंतो माम, कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्ते, की जे पापची नाही नामाचे ऐसे केले, की असं नामचिंतन करा की पापच राहत नाही.
हम्म.
आणि नामचिंतनावर काय असली पाहिजे? अखंड निष्ठा असली पाहिजे, दृढ निश्चय असला पाहिजे की कधी एकटा असलं तरी बी त्याचं ध्यान झालं पाहिजे, त्याचं चिंतन केलं पाहिजे. लोकात बसलं तर त्याचं चिंतन केलं पाहिजे, एकटा असलं तर त्याचं ध्यान केलं पाहिजे.
त्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि त्याच्यावर इतकं प्रेम झालं पाहिजे की त्याची आठवण झाली की अंतःकरण भरू भरू आलं पाहिजे.
केलं पाहिजे.
इतकं प्रेम केलं पाहिजे देवावर, इतकं प्रेम केलं पाहिजे. ही भक्ती म्हणते की त्याची आठवण झाली की अंतःकरण भरून यावं किंवा त्याला सतत सतत त्याचा आणखीन त्याची जी आपलं प्रेम आहे हे प्रेम वाढत जावं, प्रेम वाढत जावं.
वाढ.
कारण ते प्रेम आपलं जितकं आहे तितकंच त्यालाही त्याच्यापेक्षा आपलं जास्त वेड लागतं. तुका म्हणे येथे पिशे तेथे तैसे असे. आपलं अंतःकरण भरून जर आलं तर त्याचं काम भरून येत नाही, आपलंच भरून येत नाही. आपलं भरून आलं की त्याला आपल्यापेक्षा लय पटीनं आपली आवड आहे. म्हणून देवाची अखंड भक्ती, अखंड चिंतन विठोबाचे, की अखंड चिंतन केलं पाहिजे. हे चिंतन कशामुळे होतं तर तुम्ही नामस्मरण करा. सात्विक जर राहिले तर म्हणजे सात्विकता अंगात असली पाहिजे, सात्विक पदार्थ अन्न सात्विक सेवन केलं पाहिजे आणि सतत भक्ती चिंतन केलं पाहिजे. असं चिंतन केलं की भगवंताची आवड ही वाढत गेली पाहिजे, कमी कमी नाही झाली पाहिजे. भगवंताचं प्रेम वाढत गेलं पाहिजे आणि भगवंतावरलं प्रेम वाढत गेलं तर विषयावरलं कमी कमी होत जात असतं. एकदमच असं काही विषय खांदून गिंदून काढायचे म्हणल्यावर मुळासारखे ते निघणार नाही, ते निघणार नाही. त्याला इकडं भक्ती वाढत गेली तर ते विषय आपण मग त्यात काय होत असतं, कमी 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 होत जातं. कारण ते अंतःकरणातले दोष हे भक्तीनं नामस्मरणानं सगळे निघून निघू जातात आणि मग विषयावरली भावना सहजच कमी कमी होत जाते. मग त्याला विषय आवडत नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता.
झाला.
त्याला धन आवडत नाही, लोक आवडत नाहीत, त्याला एकांतात राहावं वाटतं, एकटा असल्याला बरं वाटतं, एकट्यानं भजन करता येतं. एकट्याने असल्यावर काय करता येतं, चिंतन करता येतं.
चिंतन करता येतं, मनन करता येतं.
म्हणून त्याचा विषय देव झाला पाहिजे. अशा प्रकारचं असा सत्वगुण जर वाढला तर आपल्याला.